राम राम मंडळी, मी Vaidya Maza Ayurvedic Jadibuti चॅनलमध्ये आपलं सहर्ष पुन्हा स्वागत करीत आहो. मी विदर्भातून वैद्य गोकुळ कोकाटे. बघा, आज तुमच्यापुढे हे जे झेंडूची फुलं दिसत आहेत आणि हे त्यांचा बारीक केलेला रक्सा खलबत्त्यामध्ये चालू आहे आणि इकडं या मिक्सरमध्ये आणि त्याच्याचकडून आता हा निघलेला त्याचा रस, तर हा रस कफनाशकसाठी एक नंबर उपयुक्त आहे, बघू शकता तुम्ही. आणि या रसाचा सेंट जो आहे ना, झेंडूच्या फुलाचा रसाचा सेंट एकदम गावरान गुळासारखा येतो. बघा, याचं मूळ कारण म्हणजे कसलाही कफ असो, फक्त एक थेंब किंवा जास्तीत जास्त आपला चहापत्तीच्या चम्मच एवढा, दोन ग्रॅम एवढा जर तुम्ही पाच सहा थेंब याचे जर तुम्ही जर सेवन केले, वरतून पाणी वगैरे घ्यायचं नाही, खोकला हा तुमचा एक सकाळचा आणि एक संध्याकाळची टक जास्तीत जास्त चोवीस घंट्यामध्ये आराम मिळून जातो. आणि छातीत दाटलेला जे बेडके वगैरे असतात, चिकट स्राव, तो पूर्णचा पूर्ण निघून जाते. आणि हे माझ्या स्वतःच्या वावरातले झेंडूचे फुलं आहेत, मी विकतच्या याच्यावर भरोसा ठेवत नाहीत, कारण की रासायनिक फवारणी वगैरे करतात, तर त्या कारणाने आपल्याला आयुर्वेदामध्ये पुढे संकटाला सामोरं जावं लागते पेशंटसाठी. तर तुम्ही काय करायचं, विकतच्या झेंडूच्या नादी लागायचं नाही आहे. तुम्ही आपल्या घरासमोर एखादं झाड लावून घ्यायचं, चार रुपये पाच रुपयापर्यंत नर्सरीमध्ये झाड मिळतो. असे आठ दहा झाडं जर लावले तुम्ही तर तुम्हाला वीस पंचवीस किलो माल दहा झाडांना निघतो. बघा, अशा प्रकारे कफनाशकसाठी एक नंबर उपाय रामबाण विलाज, टी बीसाठी आणि दमासाठी याचा उपयोग केला जातो. कारण की टी बीचाही तोच गुणधर्म आहे, छातीला जो फेफड्याला जे कफ चिपकून ज्या ॲलोपॅथिकच्या गोळ्या घेतो आपण त्यांना तो कफ चिपकते, तो निघत नाही. पण खरा जर प्रयोग जर केला तर कफ हा संडासवाटे निघाला पाहिजे, तर त्यामुळे आपल्याला चांगली मदत होईल. तुम्हाला अतिरिक्त जर काही माहिती लागली तर माझ्या डिस्क्रिप्शनमध्ये माझा नंबर दिलेला आहे. कसं आहे मित्रांनो, मी शॉर्टकटमध्ये न एडिट करता हे व्हिडिओ टाकत असतो, जसं वाटलं तसं आपल्या मित्रांसमोर, मैत्रिणीसमोर आणि महाराष्ट्रातले जेवढे मराठी बांधव आहेत त्यांच्यासमोर हा व्हिडिओ पोहोचला पाहिजे. जास्तीचा लंबा व्हिडिओ काढून मला कुणाचा टाईम घ्यायचा नाही आहे आणि अल्प व्हिडिओमध्ये मी कसं सर्वांना ज्ञान प्राप्त झालं पाहिजे त्याच्याकरता हे तुम्हाला मी सर्व सांगित आहे. बघा, हा जवळपास आता चारशे पाचशे पेशंटचा रस तयार झालेला आहे.
काय करायचं याला, काचाच्या बॉटलमध्ये मिठानं पहिले धुवून घ्यायची काचाची बॉटल आणि त्याच्यानंतर हा सेफमध्ये त्याच्यामध्ये राहतो, कुठलाही किडा वगैरे पडणार नाही आहे. ठीक आहे, बघून घ्या. काही अडचण असली तर मला सांगणे, व्यतिरिक्त अडचण असली तरी आपल्याला कॉलवर कळून सांगणे की गुरुजी गुरुजी अशा प्रकारचा आम्हाला कफ आहे. तर समूळ कुठलाही कफ असो, जेवढाही कफ असेल तर तेवढाही कफ हे जो आतड्याला चिपकेला असेल का नाकाच्या हाडमध्ये चिपकलेला असेल तर पूर्णच पूर्ण याच्यामध्ये फरक जाणून येईल. जर एवढं जर करणं नाही झालं तर तुम्ही झेंडूच्या फुलं हे सावलीमध्ये सुकवून त्याचा काळा करूनही पिऊ शकता. कुठलं साईड इफेक्ट वगैरे काही नाही आहे. आणि मूत्रस्राव, किडनी आणि मूत्रनलिका पूर्ण साफ होऊन जातात. हा एक त्याच्यामध्ये दुय्यम फायदा आहे. ठीक आहे, धन्यवाद मित्रांनो. जय शिवराय.